नमस्कार मित्रांनो, रॉयल marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला IDBI बँकेत करिअर घडवण्याची नवीन एक संधी आली आहे आणि या भरतीच्या माध्यमातून 650 जागासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहेत. तर मित्रांनो, भरती संदर्भात सविस्तर माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या अन्य मित्रांसोबत किंवा आपल्या ग्रुपमध्ये सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त मित्र आपले सरकारी नोकरी मिळवण्यात यशस्वी होतील. तर मित्रांनो, चला व्हिडिओमध्ये सर्वात प्रथम आपण पाहूया की IDBI बँकमध्ये ही 2025ची लेटेस्ट भरती असून यामध्ये 650 पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहेत. तर Industrial Development Bank of India म्हणजेच IDBIमध्ये 650 कनिष्ठ सहाय्यक व्यवस्थापक, ज्याला आपण ज्युनियर असिस्टंट मॅनेजर म्हणू शकतो, ग्रेड ओ आहे, यासाठी आता भरती येणार आहे. तर भरती म्हणजे पहिल्यांदा कसं आहे बघा, ह्या बँकेतर्फे जी एक्झाम घेतली जाणार, एक्झामनंतर आपल्याला Manipal Academy of BFSI Bengaluru आणि Niti Education International Private Limited Greater Noida यांच्या माध्यमातून आपल्याला पहिल्यांदा ट्रेनिंग दिलं जाणार आहे. ट्रेनिंग दिल्यानंतर आपल्याला बँकेमध्ये रुजू करून घेतलं जाणार आहे. आता एकूण पदसंख्या 650 आहे. शैक्षणिक पात्रता बघा कशी आहे, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी म्हणजे कोणती BA, BCom, BSc, B.Ed असेल तरीसुद्धा आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. वयोमर्यादा काय आहे, 1 मार्च 2025 रोजी किमान 20 वर्ष आणि जास्तीत जास्त 25 वर्ष आपलं वय असणं आवश्यक आहे. SC, ST आणि OBC करता आरक्षणाच्या नियमानुसार 5 वर्ष आणि 3 वर्षाची इथं सूट देण्यात आलेली आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख 12 मार्च 2025 आहे. ऑनलाईन अर्ज ही आहे ती 6 एप्रिल 2025. ऑनलाईन परीक्षा जी असणार आहे ती 6 एप्रिल 2025च्या दरम्यान असणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आणि ही निवड प्रक्रिया ही पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने ऑनलाईन परीक्षा आणि मुलाखतीद्वारे होणार आहे. आता यामध्ये बघा, निवड झाल्यानंतर पगार आणि भत्ते कसे आहेत बघा. प्रशिक्षण कालावधी 6 महिने पहिले आपल्याला 5,000 रुपये पगार असणार आहे, प्रशिक्षण कालावधी असणार आहे तो. त्यानंतर इंटर्नशिपसाठी कालावधी 2 महिने असणार आहे, प्रति महिना 15,000 रुपये इथं पेमेंट असणार आहे. आणि त्यानंतर IDBI बँकेत रुजू झाल्यानंतर आपल्याला ज्युनियर असिस्टंट मॅनेजर ग्रेड ओवर गेल्यानंतर आपल्याला वार्षिक CTC जी आहे ती 6,14,000 ते 6,50,000 रुपये एवढी आपली वार्षिक CTC असणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला बँकेचे जे इतर भत्ते असतात ते सुद्धा लागू होणार आहेत. आता यासाठी आपण बघितलं, पात्रता बघितली, एज्युकेशन क्वालिफिकेशन बघितलं. त्यानंतर आता पात्रता काय लागणार आहे बघा. अर्ज प्रक्रिया कशी आहे बघा. अधिकृत संकेतस्थळ, इथं मी वेबसाईटवर लिंक दिली आहे, लिंकवर आपण जायचं आहे. Requirement for IDBI PGDBF 25-26 ह्या लिंकवर क्लिक करा. त्यानंतर नवीन नोंदणीसाठी अप्लाय ऑनलाईनवर क्लिक करायचं आहे. नाव, ईमेल ID आणि संपर्क क्रमांक आपण भरायचा आहे. इथं अर्जामध्ये आवश्यक माहिती अचूक भरा आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. अर्जाची फी ऑनलाईन पद्धतीने भरायचं आहे. फी काय आहे बघा, SC, ST, PWD करता 250 रुपये आणि इतर वर्गाकरता 1050 इथं फी ठेवण्यात आली आहे. नोंदणी क्रमांक आणि जो आपला पासवर्ड आहे तो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला परत लॉग इन करून माहिती घेता येणार आहे. आता यामध्ये परीक्षा पद्धती कशी आहे बघा.
लॉजिकल रिझनिंग, डेटा विश्लेषण आणि इंटरप्रिटेशनसाठी प्रश्न 60 असून गुण 60 इथं असणार आहेत. 40 मिनिटं वेळ देण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्रजी भाषेसाठी 40 प्रश्न 40 गुण आहेत, 20 मिनिटे. गणितसाठी 40 प्रश्न 40 गुण 35 मिनिटे. सामान्य अर्थव्यवस्था बँकिंगसाठी 40 प्रश्न 40 गुण 25 मिनिटे इथं कालावधी देण्यात येणार आहे. म्हणजेच आपली ही परीक्षा आहे ती एकूण 200 मार्काची असून गुण 200 120 मिनिटाचा कालावधी इथं मिळणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सिलेक्शन प्रोसिजर कशी आहे बघा. ऑनलाईन एक्झाम प्लस इंटरव्ह्यूद्वारे इथे निवड केली जाणार आहे. ऑनलाईन परीक्षा ही 6 एप्रिल 2025ला होणार आहे. परीक्षा केंद्र हे आपण ऑनलाईन फॉर्म भरत असताना आपल्या जवळचं निवडू शकता. पुणे, मुंबई किंवा आपल्या जवळचं कोणतंही सेंटर आपण निवडू शकता, जे तिथं आपल्याला दिसणार आहे ते. परीक्षेच्या महत्त्वाच्या तारखा: अर्ज नोंदणी 1 मार्चपासून आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 12 मार्च 2025 आहे. ऑनलाईन परीक्षा जी होणार आहे ती 6 एप्रिलला. पात्रता व शैक्षणिक पात्रतेसाठी कट ऑफ ही 1 मार्च ठेवण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी बघा, इथं मी ऑनलाईन अर्जाची लिंक दिली आहे, ह्याच्यावर जाऊन आपण PDF download करू शकता आणि संपूर्ण वाचू शकता. तर मित्रांनो, ह्या भरतीच्या माध्यमातून बँकिंग क्षेत्रात आपण करिअर घडवायचं बघत असाल तर आपल्यासाठी वेळ न दवडता लवकरात लवकर आपण अर्ज करायचा आहे. आता ही जाहिरात किंवा माहितीची उद्देशाने दिली असून अधिकृत आपण जी PDF आहे, मी तुम्हाला लिंक दिली डिस्क्रिप्शन, तिथे जाऊन PDF पहिल्यांदा संपूर्ण वाचा आणि त्यानुसारच अर्ज करा. आता अर्ज करत असताना सर्वात महत्त्वाची काळजी काय घ्यायचं आहे की आपण जी माहिती भरत असाल ती अगदी योग्य प्रकारे भरायचं आहे. आपलं नाव, date of birth, PDF, आपलं फोटो आणि सिग्नेचर व्यवस्थित अपलोड करा, जेणेकरून कोणत्याही कारणास्तव आपला जो अर्ज आहे तो बाद होता कामा नये. तर मित्रांनो, आपण बघितले की आजच्या व्हिडिओमध्ये ही संपूर्ण माहिती आपण बघितलेलं आहे. इथं जर बघितलं तर ही PDF अशा प्रकारे आपल्याला दिसणार आहे. या PDFमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. ही IDBI बँकेची रिक्वायरमेंट जी आहे त्याची संपूर्ण PDF आहे. याची माहिती मी संपूर्ण आपल्याला दिलेली आहे. याच्या व्यतिरिक्त जर बघितलं आपल्याला आणखी काही माहिती हवी असल्यास तर आपण बँकेच्या अधिकृत या वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला तिथं सविस्तर माहिती आपल्याला कळणार आहे. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच माहिती करता आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.